हाय हॅलो मित्रांनो, कसं काय सर्व मजेत ना? पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आजचा असा अपडेट आहे की आज आपल्या ॲक्च्युली आज स्टुडिओ आम्ही बंद ठेवला आहे, पण आता मला जायचं आहे परत स्टुडिओवर, कारण मला एक पत्रिकाची व्हिडिओ शूट करायची आहे. सो ते करून परत मला कल्याणला शूट आहे, मग म्हणजे बड्डे शूट आहे, सो तिकडे जायचं आहे. तर आता यश आला आहे खाली आणि आता जाऊ स्टुडिओवर, पत्रिकाची व्हिडिओ शूट करू. तसंच माझ्या फ्रेंडने अजून एक नवीन न्यू कॅमेरा घेतला आहे, तर बघू त्या कॅमेराचा रिव्ह्यू कसा आहे आणि आपण भेटूया डायरेक्ट स्टुडिओवर. म्हणजे जावलं नाही बाबा, काय इथे यश बसलाय, दिसतोय का तुला चेहरा दिसतोय का तुझा? बघून ठेव.
Bye bye. आता डोळ्यात घालायचं बाकी आहे.
अरे बापरा, ऊन बघ. घेतलंय का हे घे. आज आपल्याला काय करायचंय? तू येणार आहे आज कल्याणला की नाही येणार आहे?
काय करू?
विचारलं तुला येणार आहे की नाही. याला घेऊन जायचं का? जायचं याला घेऊन, पण काम करणार असेल तरच आहे.
मीच फोटो काढणार आहे.
हा का? हो का? ह्या महिन्यात या आपल्या बाईकचा पण बड्डे आहे. आता हा पण आपण बाईकचा बड्डे सेलिब्रेट करणार आहे.
सात तारखेला
अरे यार, याने हे लावलं नाही वाटतं प्रॉपर यार. काय वाटतं तुला?
टास्क बसायला जरा असं.
कशाला? अरे सिम्पल आहे बसायला. <laughs> हळू करा, दुखणार आहे मला लवकर. तर या पत्रिका आहेत, आम्ही पोहोचलो आता स्टुडिओवर आणि आता या पत्रिका आहेत, आपल्या मित्राचंच लग्न आहे. सो त्याने थोडं सांगितलं की पत्रिकाचं शूट करून दे. तर आता आपण आज पत्रिकाचं बी टी एस घेणार आहे. यश आपलं पूर्ण सेटअप करतोय. थोडीशी त्याला आता टेक्निक कळाली आहे कसं करायचं काय करायचं, फक्त थोडा गडबड करतो इकडे तिकडे, पण करतो. आणि अजून एक आपला मित्र येतोय, नाही भावेश नाही आलाय, राहुल येतोय. हो, त्याने नवीन कॅमेरा घेतलाय. तर आता
योगेश दादा ही.
तर मित्रांनो, जसं मी तुम्हाला सांगितलं की आपल्या मित्राने नवीन कॅमेरा घेतला आहे, तर आणला आहे camera Nikon Z six mark three. आता बघू आपण यावरच व्हिडिओ शूट करू. ही पत्रिकाची व्हिडिओ होते तर यावर व्हिडिओ शूट करू आणि याची व्हिडिओ टेस्ट क्वालिटी चेक करू आपण. तर आपला राहुल मित्र आहे, यांनी सर्वांना कॉंग्रॅच्युलेशन्स Naveen कॅमेऱ्याबद्दल.
Thank you.
आणि आता याचे पण याचे पण एक पत्रिकाचं शूट आहे, ते पण आम्ही करणार आहे. आणि आता हे जे चालू आहे ते पण करणार आहे. तर मित्रांनो, आता हे शूट पण कंप्लीट झालं, सेकंड शूट. हे पण थोडंसं मिस केलं शूट, कारण राहुलचे जे मुलं होते ते तो मुलांना घेऊन आलेला, तर ते रडत होते, घरी गेले. तर मला आता एक दुसरी गोष्ट दाखवायची, ती म्हणजे आता कॅमेरा घेतला राहुलने नवीन, पण त्यासाठी जो कार्ड असतो ना, सी एफ एक्सप्रेस कार्ड आहे, तर तुम्ही बघू शकता. तर आपण याची कॉस्टिंग दाखवू किती आहे करून. तरी हा एंजल वर्ल्ड कंपनीचा आहे. जर तुम्ही सॅनडिस्क, सॅमसंग म्हणजे अजून नोन कंपनीमधून घेतला तर अजून महाग जातो. Five five one two five twelve G बीचा कार्ड आहे, पाचशे बारा जी पाचशे बारा जी बीचा कार्ड आहे. त्याची कॉस्टिंग बघू आपण. तर आता आपण स्कॅन करू. त्याची कॉस्टिंग तुम्ही बघू शकता, तेरा हजार रुपये कॉस्टिंग आहे, म्हणजे twelve nine hundred rupees costing आहे. तर मला हेच सांगायचं आहे की हा जो हा जो कार्ड आहे तो आपण मेमरीज कॅप्चर करायला वापरतो, तर याचीच कॉस्टिंग तुम्ही बघू शकता की बारा तेरा हजार रुपये आहे. तर क्लायंट बरेच विचारतात की तुम्ही इतके रेट का चार्ज करतात. तर हे जे इक्विपमेंट्स आहेत ना, हे आता ॲडव्हान्स इक्विपमेंट्स आहेत, त्यामुळे आम्हाला कॉस्टिंग खूप ॲडव्हान्स इक्विपमेंटसाठी जास्त लागते. म्हणजे जर मी कॅमेरा पण ॲडव्हान्स वापरत असेल तर त्याच्यासोबत जे मिळणारे ॲक्सेसरीज असतात त्याची पण कॉस्टिंग हाय असते, कारण आपण लो एंड कार्ड जर वापरले तर ते करप्ट होण्याचे चान्सेस असतात आम्हाला. तर आम्ही क्वालिटी म्हणजे हेच आम्ही सांगतो क्लायंटला की क्वालिटी म्हणजे नुसतंच आम्ही फोटोचा नाही, पण अदर आमचे जे इक्विपमेंट्स असतात त्यासुद्धा आम्ही क्वालिटी देतो. म्हणून आमचे रेट्स असतात ते थोडे आम्ही हाय हायला ठेवतो. म्हणजे आम्हीच नाही, जे प्रोफेशनल फोटोग्राफर्स आहेत त्यांचे रेट हाय असतात. सो हे नेहमी लक्षात ठेवा की आमचं जे जे पण इक्विपमेंट्स असतात त्याला कन्सिडरिंग करून आम्ही तुम्हाला रेट सांगतो. ह्या गोष्टी लक्षात ठेवा. आणि प्लीज नेगोशिएट करतो आम्ही कुठल्याही प्रायसिंगला, पण इतकं पण नेगोशिएट नाही करत जेणेकरून आमचा पण लॉस होतो, कारण या गोष्टी खूप महाग मिळतात. आणि हेच सांगायचं होतं या व्हिडिओ थ्रू. हे कार्ड मी बघितलं, त्याच्यामुळे असं वाटलं की तुम्हाला सांगावं, तुमच्यापर्यंत ही माहिती जावी की आम्ही इतके कॉस्टिंग्स का ठेवतो करून.
Is बोल ना.
माधव काय बोलणार, इथे लाईट नाही रे प्रॉपर.
येते येते.
येतो घेतो व्हिडिओ.
बाय कर भावा.
<laughs> Ready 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 to shoot, ready to shoot at Kalyan.
काय, तू हसतो काय? हा, काय? Yes.
गरम बघ किती होता,
काय बोल ना, दोन शब्दात स्पष्टीकरण दे तुझे.
मारेल तुला पकडून तो.
बोल.
तो हेलो गाइस, तो अभी हम जा रहे हैं कल्याण.
अरे यार मराठी याला किती बोललो मराठी.
चला गाईस, आम्ही चाललो आता कल्याणला.
अरे चल लेट झालंय.
आता आमचा आहे आज बर्थडे शूट.
छत पूजी हुई है.
तो आम्ही
अरे सकाळची छत पूजा त्यांच्या समोर कुठे होते छत पूजा?
तर आता आम्ही आलोय इव्हेंटला, व्हेन्यूवर आलोय आम्ही आणि आता भावेश व्हिडिओ घेतोय आणि मी फोटोचं आज काम करणार आहे आणि यश पण आहे सोबत आपल्यासोबत, स्वतःला पण दाखवतो जरा व्हिडिओमध्ये.
आई.
तर आता यश आपल्यासोबत त्याचा असिस्ट म्हणून आलाय. तर आता बड्डेचा शूट आहे आजचा. तर याच्यामध्ये बेसिकली स्टार्टिंगला आम्ही पूर्ण डेकोरेशन कव्हर करतोय. जेव्हा पण बड्डे शूट असतो कुठेही इव्हेंट असतो, सर्वात पहिले डेकोरेशन जे असतं ते कव्हर करून घ्यायचं असतं फोटो आणि व्हिडिओमध्ये. त्याच्यानंतर फॅमिलीज फोटोज वगैरे आपले जे असतात, गेस्ट येतात त्यांचे फोटोज आपण कॅन्डिडेटमध्ये घेणार आहे. आणि जे फॅमिलीज आहेत, तर जे माझे क्लायंट्स आहेत त्यांच्याशी मी माझं बोलणं झालं तर त्यांनी मला फॅमिलीशी इंट्रोड्यूस करून दिलं. तर सर्वात इम्पॉर्टंट आहे की तुम्ही जेव्हा आपण फोटोला जाता, फोटोशूटला कुठे पण, तर सर्वात आधी तुम्हाला फॅमिलीशी इंट्रोडक्शन करून घेणं खूप इम्पॉर्टंट आहे, कारण आपल्याला कळत नाही नंतर की आपल्याला कोणाचे फोटोज घ्यायचे. तर सर्वात आधी मेन काम ते केलं आहे आम्ही. तर आता शूट चालू आहे आणि मध्ये मध्ये तुम्हाला मी ग्लिम्स दाखवत राहतो की कसं होईल ते.
आमची बर्थडे गर्ल पण आली आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता तिथे ते बर्थडे गर्ल आहे. आणि आता आम्हा आम्हाला यांचे बर्थडे गर्लचे थोडे थोडे काहीतरी शॉर्ट्स घ्यायचे, सिनेमॅटिक शॉर्ट्स, व्हिडिओज आणि फोटोजमध्ये. मग आम्ही त्यांचा बी टी एस तुम्हाला दाखवतो. चला भेटू बी टी एसमध्ये. ये ये हमारा कॅमेरामॅन, हा आमचा सिनेमॅटोग्राफर, मोंटोग्राफर.
नहीं कुछ नहीं, मैंने कुछ.
हा एकदम आता पकडणार तोंडात.
तर आता ज्यूस पिऊ आपण, चल.
Celebrity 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 celebrity.
Celebrity celebrity. अभी ज्यूस पीने की बारी है हमारी.
घेतो घे ना तू पण. हा खूप लाजतोय.
नाही, मला खोकला येईल आणि मी नाही पिणार. तू स्टार्टर खाऊ शकतो, स्टार्टर खाऊ शकतो का हे स्टार्टर खाऊ शकतो गाईस.
काय खोकला विकला काहीच नव्हतं. हा माझा तिसरा घास आहे.
दुसरा दुसरा
तिसरा.
पसंद आहे तेरे को?
जसं मी बोललेलो की आता आपले जसे शूट चालू होणार आहेत, लास्ट ब्लॉगमध्ये बोललो आहे मी की आता ते स्टार्ट झाले शूट ऑलमोस्ट. तर आज बड्डे शूट होतं आणि आज भावेश जो होता तो व्हिडिओ करत होता. सो त्यांनी त्याचं जे किट होतं ते सोनीचं होतं आणि त्याच्यावर त्यांनी थर्टी फाय एम एम लावलेली, कारण तो सेमी ट्रेडिशनल करत होता. आणि माझं जे किट होतं ते मी Canon R six mark two वापरत होतो. किट लेन्स आणि फिफ्टी एम एममध्ये मी स्विच करत होतो. तर फायनली मित्रांनो आता मी घरी पोचलो आहे. सा सव्वा बारा झालेत. सो आजचा दिवस फुल आपला भारी होता, कारण सकाळी आपण दुपारी म्हणजे मी स्टुडिओमध्ये जे पत्रिका जी आपण शूट केली, त्यानंतर मग आपण तिकडून बड्डे शूटला गेलेलो कल्याणला. मग ते सर्व प्रॉपरली झालं, त्याचं मग आता सर्व घेतलं आहे. तर आता परत भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये.